नमस्कार भाई और बहनों, आगे आओ भैया थोड़ा. देखिए, जब नेपाल बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदद देते हैं. बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको मदद देते हैं. म्यांमार बर्बाद हो जाता है तो उसको मदद दे देते हैं. अरे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबजी, मागचं एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला निधी दिला नाही पंधरा वित्त आयोगाचा. कॉन्ट्रॅक्टर भीक मागो आंदोलन करू राहिलाय. जलजीवनचा पैसा नाही, कुठल्याच योजनेला निधी नाही आणि तुम्ही बाहेर देशामध्ये खैरात वाटू राहिले. आता इथं महाराष्ट्राचं वातावरण नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार सारखं व्हायला आलंय. तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले. टॅक्स आमचा, कर आमचा आणि मदत म्यानमारला, मदत श्रीलंकेला, मदत इकडं नेपाळला, मदत चालली आमची इकडं बांगलादेशाला. हा जो रस्ता आहे, इथं मी झोपलो, हा रस्ता दोन मुख्य गावाला बाजारपेठेला जोडणारा रस्ता आहे. पहिलं गाव आहे बोरगाव अर्ज, माजी बांधकाम सभापत्याचं बोरगाव अर्ज गाव आहे. दुसरं गाव आहे गेवराई पायगा. चार किलोमीटरचा रस्ता आहे साहेब हा. थोडं पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, चार किलोमीटरचा हा रस्ता आहे. पाचवी पासून तर बारावी पर्यंत जवळपास तीनशे ते साडेतीनशे विद्यार्थी या रस्त्यानं रोज ये जाय करता पायी चार किलोमीटर. हे तीर्थक्षेत्राचे रस्ते, भाऊ थांब रे जरा. हे तीर्थक्षेत्राचे रस्ते, राजुरीश्वर गणपती यांचं मोरेश्वर गणपती मंदिर बोरगावारचं इथे, श्री संत विश्राम बाबा यांचं मंदिर गेवराई पायगा इथे आणि तीनशे साडेतीनशे पोरं या रस्त्याने ये जाय करता आणि रस्त्यानं दर शंभर मीटरला असे डॅबरे तुंबले भाऊ. आमच्या देशाची खैरात बाहेर देशाला वाटणाऱ्या लोक हो, आमच्या रस्ते तुम्ही कधी चांगले करणार आहे? आमच्या कॉन्ट्रॅक्टरला कधी तुम्ही कामाचे पैसे देणार आहे? आमच्या ग्रामपंचायतचे कधी तुम्ही पंधरा वित्त आयोगाचे हप्ते देणार आहे? देशात ही अवस्था असताना छप्पन इंचाची छाती फुगून तिकडं पैसे वाटायची, खैरात वाटायची कामं तुम्ही लावली आहे. आणि म्हणून छत्रपती संभाजीनगरच्या जे बांधकाम विभागाचे अतुलजी चव्हाण साहेब आहे, त्यांना निवेदन दिलं. या तालुक्याचे आमदार अनुराधाताई चव्हाण आहे, त्यांना निवेदन दिलं की बाबा हा रस्ता शेतकऱ्यांच्या पोरांसाठी, शाळेत जाणाऱ्या गोरगरीब लेकरांसाठी, गावखेड्यातली पोरं आहे, गरीबाची पोरं आहे, सिटीत शिकायला जाऊ शकत नाही, ट्युशन लावू शकत नाही. इथं बोरगाव अर्जामध्ये एक कॉलेज आहे, पाच पाच पंचवीस खेड्यातली पोरं तिथं शिकायला जातात, तो हा रस्ता आहे. आणि त्या चार किलोमीटर जाण्यासाठी त्या इमुकल्या पावलांना चांगला रस्ता अवेलेबल करून देण्याऐवजी बाहेर बर्बाद झालेल्या देशाला आपला निधी वाटत फिरत आहे तुम्ही सरकार लोक. म्हणून अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे आणि आमदार अनुराधाताई चव्हाण साहेब आणि डॉक्टर कल्याण काळे साहेब खासदार या विभागाचे, तुम्हाला विनंती आहे, सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. एक वर्ष झाला जवळपास निवेदन देऊन आमदार साहेबाला आणि बांधकाम विभागाला, त्यांनी दखल सुद्धा घेतली नाही. पण तुम्ही लोक काय म्हणता, हे पोरग स्टंट करता म्हणता. तुम्ही लोक काय म्हणता, हे फेमस होण्यासाठी असले नाटके करता म्हणता. पण निवेदन दिल्यावर तुमचे अधिकारी काम काऊन करत नाही? चार चार महिने एक एक वर्ष होतं तुम्हाला निवेदन देऊन, निवेदनाला तुम्ही गांभीर्यानं का घेत नाही? मग असं आम्हाला काम करावं लागतं. आणि मी अतुलजी चव्हाण साहेब बांधकाम विभागाचे त्यांना हात जोडून विनंती करतो, पुढच्या आठ दिवसात या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली नाही, याचा टेंडर बिंडर केलं नाही तर गाढवावर बसून आदिवासासारखं नंगाट होऊन तुमच्या कार्यालयामध्ये आठ दिवसात घुसणार आहे बाबा. ते तुम्ही काय करायचं ते बघून घ्या. एवढंच सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सरपंच असावा तर असा, आणि आता या सरपंचाने थेट देशाच्या पंतप्रधानांनाच विचारणा केली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री कोणीही आता ऐकायला तयार नाही आहे. आणि म्हणून सरपंच, गेवराई पायगाचे सरपंच Mangesh Sable यांनी आता थेट भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विचारणा केली आहे. विचारणा केली आहे आमच्या खेड्यातल्या रस्त्यांच्या संदर्भाने. विचारणा केली आहे आमच्या खेड्यातल्या गावात राहणाऱ्या लोकांच्या समस्येचं निराकरण कधी करणार आहात या गोष्टीची. आतापर्यंत आम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समितीच्या कार्यालयीन कामकाजातील अधिकारी तसेच आमच्या आमदारांना, आमच्या खासदारांना, आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना, आमच्या पंचायत समिती सदस्यांना कामाच्या संदर्भाने विचारणा केली, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारणा केली, जिल्हा परिषद अध्यक्षांना विचारलं, पंचायत समितीच्या अध्यक्षांना विचारलं, विधानसभेच्या अध्यक्षांना विचारलं, मुख्यमंत्र्यांना विचारलं, गृहमंत्र्यांना विचारलं, बांधकाम सभापतींना विचारलं की आमची कामं कधी करणार आहात. कोणीही उत्तर द्यायला तयार नाही आहे आणि कोणीही या गोष्टीकडे बघायला देखील तयार नाही आहे. मग आता आम्ही विचारावं तरी कुणाला, असं म्हणत त्यांनी आता थेट देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांना विचारणा केली आहे. आमच्या गावचा, गेवराई पायगा गावचा एक रस्ता आहे आणि तो रस्ता पाऊस पडल्यानंतर त्या रस्त्यामध्ये असं तळं साचतंय. पंतप्रधान साहेब, हा रस्ता काही के-, एकट्या गेवराई पायगाचा नाही आहे, हा तीर्थक्षेत्रांना जोडणारा रस्ता आहे. या गावातून पुढे श्री क्षेत्र राजूर गणपती या ठिकाणी जाणारा हा रस्ता आहे. तीर्थक्षेत्राकडे जाणारा रस्ता असल्या कारणाने भाविकांची मोठी ये जा या रस्त्यावरनं होत असते. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांची, आसपासच्या पंचक्रोशीतल्या पाच गावातल्या विद्यार्थ्यांची ये जा या रस्त्याने होते. आणि तरी देखील या रस्त्यामध्ये दहा मिनिटं पाऊस पडला की एका मोठ्या तळ्याचं स्वरूप या रस्त्याला येतं. आणि गेली कित्येक वर्ष हा रस्ता प्रलंबित आहे, हा रस्ता होणार कधी आहे अशी विचारणा यावेळेस Mangesh Sable हे करताना दिसतात. तेही विचारणा महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना किंवा महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांना विचारत नाहीयेत, तर आता थेट पंतप्रधानांना विचारतात. पंतप्रधान साहेब, तुम्ही बांगलादेशला मदत पाठवता, तुम्ही नेपाळला मदत पाठवता, तुम्ही श्रीलंकेला मदत पाठवता आणि तुम्ही मात्र आम्हाला काहीही द्यायला तयार नाही आहात. आमच्या गावचे रस्ते खड्ड्यात आहेत की खड्डे रस्त्यात आहेत हेच कळायला मार्ग नाही आहे. आणि मग आमचे रस्ते जर सुधारित होत नसतील, आमच्या रस्त्यांचे प्रश्न जर सुटत नसतील तर आम्ही काय करायचं?
आमच्याकडनं घेण्यात आलेले टॅक्सेस हे कुठे खर्च होतात? तर हे टॅक्सेस खर्च होतात बांगलादेशमध्ये, नेपाळमध्ये, श्रीलंकेमध्ये. टॅक्सच्या स्वरूपाने पैसे आमच्याकडनं घ्यायचे आणि शेजाऱ्यांच्या वंजळी भरायच्या, हे कुठला न्याय? अशी विचारणा आता यावेळेस थेट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गेवराई पायगावचे सरपंच Mangesh Sable यांनी केलेली आहे. मंडळी, Mangesh Sable हे आपल्या अनोख्या आंदोलनाने जगभरात आता प्रसिद्ध होत चालल्यात. याआधी देखील त्यांनी अशी आंदोलनं करून आपल्या गावचे खूप सारे प्रश्न सोडवलेले आहेत आणि आता देखील Mangesh Sable हे या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्या पंचक्रोशीत असलेल्या गावांच्या रस्त्यांचा प्रश्न निश्चितच सोडवतील, यात तीळ मात्र शंका नाही. अशा आंदोलनातनं त्यांनी एक मोठा लढा उभा केलेला आहे. आपल्या गावचे विकास व्हावा, आपल्या आसपासच्या गावांचा विकास व्हावा यासाठी अहोरात्र ते झटत आहेत आणि म्हणूनच त्यांचं हे काम तुम्हाला आवडलं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि इतका शेअर करा की पंतप्रधानांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.